आम्ही चाललो कल्याणला जाऊन मिस्त्री काम करायला. कल्याणातलं खूप छान वाटिका आहे बाबासाहेबांची. चाललो हैदराबाद कामाला, गावाले. कोणत्या कामाला चाललो हैदराबाद आपण? कोणती गावठी कामाला? तर मित्रांनो, आमचं ते मिस्त्री, माझे मिस्त्री पाय.
का पाहता?
काय सांगा मिस्त्री, तुमच्याबद्दल काही चार पाच गोष्टी.
मी सध्या गाडी चालवत आहे हो. आम्ही इथून कामावर गेल्याच्या नंतर मस्तपैकी जेवण करू. जेवण झाल्याच्या नंतर 11 वाजता माल घालू आणि तीन चार बाराची भिजायची प्लास्टर करून परत घरी येऊ.
तर ट्रॉफिक जाम झालं रे हैदराबाद. आता तर आपण कशी गाडी टाकायची इथून?
आपल्याकडे ऑप्शन आहे ना.
ओ हो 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 हो, आरामशीर. हमीद मिस्त्री एक नंबरचे कारागीर. यांच्या शिवाय तर पान हलत नाही आमच्या कामावरचं हो. हात दाखवा, हाय करा, हाय. हा, आता आलो आम्ही आमच्या जस्ट कामावर. तर तुम्हाला दाखवू शकतो आम्ही आमचे काम. बोरी.
आणि अर्धी थैली ना.
तर अशी थैली लागते हो मित्रांनो. बाबा, लय बोगस काम आहे मिस्त्रीचे, कष्टाचं काम आहे.
शाळा शिका.
असा माल करावं लागते.
शाळा शिका, नाही तर असा माल करावा लागेल.
कसा माल करावा लागेल एकदा सांगा बरं.
पलटी मारायला लागती.
हो.
असा कसं कसं.
लय अवघड काम, लय अवघड काम राहते का हो?
अवघड काम आहे. अवघड म्हणजे माझे हात पाय असे मोकळे होतात. 70 वर्षाच्या नंतर टिकू शकत नाही माणूस या कामात.
वा. अवघड काम मग.
अवघड काम आहे. मग म्हणणं आहे, काम कमी करा पण शाळा शिका.
चांगली. तर मित्रांनो, आता आमचं काम चालू झालंय. तर बघा, हे असं काम चालू आहे बघा. तर मित्रांनो, दोन शब्द सांगा.
म्हणजे 120 टोपले म्हणजे 200 रुपये, 20 रुपये टोपलं जरा, म्हणजे 600.
हां हां.
हे अभियान.
असा माल काढावा लागते.
नाही, स्टाईल वेगळी होती की असं फावडा झाला तर.
काय सांगा ना मालाबद्दल.
माल कालवाचा असा कालवाचा, पलटी अशी मारायची. शाळा शिका, नाही तर माल काढून लागल.
मिस्त्री पाय, गडखंडा मिस्त्री.
महाराष्ट्रात फेमस हैदराबादी मिस्त्री, खूप छान काम करतात ते. आमचे गुणवंत लेबर खूप भारी काम करतात, एक नंबर लगे.
पट्टी घ्या ना, चिप दे मला.